नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. वृक्ष लावा जीवन वाचवा, राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांच्या पुढाकारातून पिंपरी रोहिला येथे वृक्षारोपण. पर्यावरण संरक्षण आणि संतांच्या प्रेरणादायी विचारांचा संदेश देत राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या पुढाकारातून दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी पिंपरी रोहिला येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. संत बाळूमामा मंदिर परिसरामध्ये पार पडलेल्या या उपक्रमामध्ये गावातील आणि परिसरातील भक्त मंडळी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या वाणीतून सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांनी पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत म्हटले की, वृक्षारोपण ही आज काळाची गरज आहे. प्रत्येक माणसाने किमान एक तरी वृक्ष लावून त्याचे संगोपन केले पाहिजे, तेव्हाच निसर्गाचे संतुलन टिकेल. वृक्षारोपणानंतर दुपारी दोन वाजता माणिक उर्फ बंडू मुंजाजी गारोडी यांच्या वतीने पोथी वाचन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांनी उपस्थितांना आत्मिक आणि पर्यावरणीय जाणीवेचा संदेश दिला. कार्यक्रमाचे आयोजन माणिक मुंजाजी गारोडी यांनी केले, तर सूत्रसंचालन शंभू पटेल यांनी केले आणि आभार प्रदर्शन आनंद गलांडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गावातील भक्त मंडळींनी परिश्रम घेतले आणि शेवटी उपस्थितांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
आपण पाहिलेले आहे, भक्तांना तर माहीतच आहे, पण आलेल्या सर्व बाहेरचे भक्त भक्तगण व गावातील अ, यांना या कार्यक्रमानिमित्त आपण वृक्षारोपण केलेलं आहे. वृक्षारोपण हा निसर्गिक काळाची गरज आहे. या निमित्ताने आपण सर्व इथे जमलेले आहात भक्त. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.